राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी.
संघर्ष न्यूज, लढा बहुजनांच्या हक्कासाठी.
जय भीम, जय शिवराय. संघर्ष न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. वंचित बहुजन आघाडी सिवूडचे कार्यसम्राट विभाग अध्यक्ष ॲडव्होकेट उमेश हातेकर यांचा वाढदिवस अनेक शिबिर घेऊन साजरी करण्यात आला. होलार समाजाचे युवा नेतृत्व तसेच नवी मुंबईमध्ये सर्वांचे सुपरिचित वंचित बहुजन आघाडी सिवूडचे कार्यसम्राट विभाग अध्यक्ष ॲडव्होकेट उमेश हातेकर यांच्या वाढदिवसानिमित्त मोफत नेत्र तपासणी शिबिर आयोजित करण्यात आली होती. या शिबिराला विभागातील नागरिकांनी चांगला प्रतिसाद दिला. ॲडव्होकेट अमन आंबेडकर, संस्थापक अध्यक्ष, रमाबाई फाउंडेशन फॉर जस्टिस यांची प्रमुख उपस्थिती होते. महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या फोटोला हार घालून त्यांना अभिवादन केले. त्यानंतर नवी मुंबई समता सैनिक दल नवी मुंबई बटालियनने परेड केले आहे आणि केक कापून ॲडव्होकेट उमेश हातेकर यांना युवा तरुण पदाधिकारी, कार्यकर्ते, समाजसेवक यांनी शुभेच्छा दिल्या. सचिन फुटके, नवी मुंबई. धन्यवाद.
जय असो, जय असो. तथागत भगवान गौतम बुद्ध, परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सर्व महामानवांना त्रिवार वंदन करतो. आज या ठिकाणी हाटेकर साहेबांचा वाढदिवसानिमित्त आम्ही सगळे इथे जण आलो आहोत. त्यांनी आम्हाला इकडे बोलवले आहे. ह्यांनी जे असे उपक्रम राबवत आहेत, जसे की सगळ्यांसाठी, ज्येष्ठ नागरिकांसाठी डोळ्यांचं चेकअप किंवा वाटप असतील किंवा काही असतील. आता त्यांना एक वर्ष झालं आहे वंचित बहुजन आघाडीमध्ये येऊन आणि या एक वर्षामध्ये त्यांनी जेवढं काम केलं तेवढं मला नाही वाटत कोणी केलं असेल वंचित बहुजन आघाडीमध्ये. असे आपले जे तर तरुण पिढी जी आपल्यामध्ये येत आहेत, वंचितमध्ये येत आहेत आणि आपल्या सर्व पक्षांमध्ये येत आहेत आणि त्यांचा जो आक्रोश आहे, जो आपल्याकडे यायचा आणि काम करायचा, तो आपली जबाबदारी आहे, तो त्यांचा आक्रोश आणि हे कमी नाही करण्याची. किंवा आपल्याला आता आपल्या सगळ्यांना या निवडणुकीमध्ये आपल्याला आपला हक्काचा माणूस आणि जो आपल्यासाठी धावून येतो, जो आपल्यासाठी सगळी कामं करतो आणि आपल्याला माहिती आहे की हा काही झालं, दिवस असो, रात्र असो किंवा कधीही टाईम असो, हा आपली पाठ सोडणार नाही आहे त्याला. आणि त्याच्या आजच्या अशा खास दिवसाला आपण त्याला भरघोस असे वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. पण आपल्या सगळ्यांना एवढं सांगतो की बाबासाहेबांनी सांगितलं आपल्याला की एक दिवस शेळी होऊन जगण्यापेक्षा, शंभर दिवस शेळी होऊन जगण्यापेक्षा एक दिवस वाघासारखा जगा. तर आपण तोच बदलून शंभर दिवस वाघासारखा जगू आणि एक दिवस असा नका जगू, एवढंच मी तुम्हाला सांगतो आणि इकडे थांबतो. जय भीम.